नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. आज सुप्रीम कोर्टाने एक मोठा निर्णय दिला आहे. त्यामुळे गेल्या अडीच तीन वर्षापासून रखडलेल्या महापालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता व्हायला मदत होणार आहे. मार्ग मोकळा झाला आहे. काय म्हटलंय सुप्रीम कोर्टाने? सुप्रीम कोर्टाने आज आदेश दिला आहे. सुप्रीम कोर्टाने म्हटलंय की राज्य निवडणूक आयोगाने चार आठवड्यात निर्णय घ्यावा, त्याप्रमाणे अधिसूचना काढावी. हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायच्या आहेत, त्या संबंधात चार आठवड्यात अधिसू अधिसूचना काढा असं कोर्टाने राज्य निवडणूक आयोगाला सांगितलं आहे. आणि दुसरा एक आदेश दिला आहे, त्यात म्हटलेलं आहे की चार महिन्यात चार महिन्याच्या आत महापालिका निवडणुका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असा मोठा आदेश कोर्टाने दिलेला आहे. चार महिन्याच्या आत म्हणजे अधिसूचना चार आठवड्यात काढा की निवडणुका घ्यायच्या आहेत म्हणून, होणार आहेत, आणि चार महिन्यात निवडणूक प्रक्रिया पूर्ण करा शक्यतो, असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. त्यामुळे हे रखडलेल्या निवडणुका व्हायचा मार्ग मोकळा झाला आहे. आणि ज्यामुळे म्हणजे निवडणुका म्हणजे कोर्टात हे मामला एवढा झोल झाला, तर त्याच्यासाठी जे काही मुद्दे होते त्यात महत्वाचा मुद्दा कोर्टाने निकालात कोर्टाने सांगितलं आहे की दोन हजार बावीस दोन हजार बावीस मध्ये असलेल्या कायद्यानुसार ओबीसी आरक्षण म्हणजे दोन हजार बावीस जुलै दोन हजार बावीस मध्ये असलेल्या कायद्यानुसार असलेल्या ओबीसी आरक्षणानुसार त्या आधारा त्या आधारावरच म्हणजे दोन हजार बावीस मध्ये जे ओबीसी आरक्षण आहे होतं त्या आधारावरच निवडणुका घ्या असा मोठा निकाल सुप्रीम कोर्टाने दिला आहे की ओबीसी आरक्षण केव्हाच दोन हजार बावीस मध्ये जुलै दोन हजार बावीस मध्ये जो जे लागू असेल म्हणजे अहवाल अहवाल येण्यापूर्वीच ते घ्या असं कोर्टाने म्हटलेलं आहे. भाटिया आयोगाच्या अहवालानंतर भाटिया आयोग भाटिया आयोगाच्या अहवालानंतर ओबीसी आरक्षणावरून वाद निर्माण झाला होता आणि जे निवडणुका रखडल्या होत्या त्यातलं एक महत्वाचं मोठं कारण म्हणजे या आयोगाने दिलेलं मत चॅलेंज झालं होतं.
तर तो मार्ग मोकळा झाला आहे, निवडणुका होत आहेत, लोकशाही लोकशाहीचा घुसमट आता मोकळी झाली आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन के सिंग यांच्या खंडपीठाने सुप्रीम कोर्टाच्या हा निकाल दिला आहे. आणि या दोन न्यायमूर्तींनी फार महत्वाचा विचार मांडले आहेत. त्यांनी म्हटलं आहे की लोकशाहीमध्ये लोकशाही टिकवायची असेल तर निवडणुका घेणं हे अनिवार्य आहे. वेळेवर न घेणे निवडणुका म्हणजे लोकशाहीच्या मूलतत्वांचा अवमान आहे. एवढा मोठा विचार त्या विद्वान न्यायमूर्तींनी मांडलेला आहे. तरी हे निवडणुका रखडलेल्याच होत आहे आणि कोर्टापुढे प्रकरण येतच नव्हतं. आज आलं आणि कोर्टाने लगेच फैसला केला. त्यामध्ये पहा, मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर या महापालिकांचे महत्वाचे महापालिका आहेत. विशेष म्हणजे मुंबई महापालिका, जी मुंबई महापालिका तिच्यावर आता महाराष्ट्राचं पुढचं राजकारण अवलंबून राहणार आहे. की यावेळची आता मुंबई महापालिकेची निवडणूक जी होईल ती कोण जिंकणार त्याच्यावर महाराष्ट्राचं पुढचं राजकारण अवलंबून राहणार आहे. ती निवडणूक आता रखडली होती, ती होते. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, ज्या ज्या निवडणुका थांबल्या आहेत त्या साऱ्या आता होणार आहेत. महापालिका, पालिका वगैरे, ग्रामपंचायतीपासून तर ते जिल्हा परिषदापर्यंत, महापालिकापर्यंत या सर्व संस्थांवर आतापर्यंत म्हणजे त्यांची मुदत संपून गेली. त्यानंतर मग प्रशासक आला. प्रशासकाच्या रूपाने अधिकारी बाबू लोक तिथं राज्य करत होते आतापर्यंत. म्हणजे महापालिका, पालिका खरं तर म्हटलं शहराचा आत्मा आहे, ऑक्सिजन आहे. लोकांच्या दैनंदिन ज्या गरजा आहेत, दैनंदिन ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा मार्ग, मधला मार्ग म्हणजे हे नगरसेवक. पण ते नगरसेवकच नसल्यामुळे अडीच तीन वर्ष लोकां लोकांचे हाल होते. त्यांचा कोणा मायबापच नव्हता. अधिकारी आपापल्या पद्धतीने काम करायचे. आता या अधिकाऱ्यांच्या नोकरशाहीतून, नोकरशाहीच्या पंजातून लोकशाहीची सुटका झाली आहे. आता लवकरच सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे निवडणुका होतील आणि लोकांचं राज्य, लोकांनी निवडलेलं, लोकांसाठी निवडलेलं राज्य आता लवकरच आपल्याला पाहायला मिळेल. ती पहाट आता लवकरच उजळणार आहे. कोर्टाने हा निकाल देऊन एक मोठा रिलीफ महाराष्ट्रात दिला आहे, महाराष्ट्राच्या जनतेला दिला आहे. तुम्हाला काय वाटते याबद्दल कॉमेंट करा. नमस्कार.